किती पैसे आहेत? तर नमस्कार मित्रांनो, मी Aniket Bhoir आणि आज आपल्याला होती 7 दिवसाची ऑर्डर गणपती विसर्जनाची. पण काही कारणास्तव आपल्याला घरची ब्लॉग चालू करता नाही आला, कारण की भरपूर धावपळ, भरपूर गडबड झाली पोरांची, जरा म्हणजे जुलवा जुलव जमवा जमव झाली, त्यामुळं घरची चालू केलं नाही आपण, डायरेक्ट जागेवरशीच ब्लॉग चालू करतो आपला. तर चालू आपली ऑर्डर तर झाले म्हणजे, बाकी आता पुढं दाखवतोच तुम्हाला. पहिले वाजवला कसा ते दाखवतो, कडकमध्ये फडक डायरेक्ट. मग घरी गेलो जुगारो वाजता एक वाशी सगळी छक्क करतो माणसांचं जाऊन जाऊन तर फ्रेश बिश होतो घरी जाऊन मस्त. तर Aniket Bhoir चिकना असा बी रे. ठीक आहे, आता भेटू पुढं, आपण दाखवतो तुम्हाला. झाले पोरा बिरा झाले ना आपली घरी सगळी मस्त ऑर्डर नाही. आपली रिक्षा भोंग बांधले, कारण की आपला स्टँडचा जरा प्रॉब्लेम झालाय. ज्या काय कसा वाटला आज?
हा, लय भारी वाटला आज.
एक नंबर. हा नाना, आणि काय नानाला काय सांगत होता तू?
नाही ना, तुला गुगल पे पाहिजे का कॅश पाहिजे?
नाना काय पाहिजे? गुगल पे पाहिजे?
गुगल फुगल काय नको,
<laughs>
कॅश ठेवायचे पैसे. चल
अरे नानाला कॅश काय?
नाना बोलतो गुगल नको.
गॉगल गॉगल नाही नाना, तो गुगल असतो.
गुगल गुगल चल, गुगल असो नाही फुगल असो तो.
नाही नाना जिल्हा परिषद शालेय शिकले म्हणून नानाला बोलता नाही येत, तुम्ही समजून घ्या.
चला हे चला ना रे. जाऊ चल, रामजी चल.
नाना बोलतो ठेव, पण ठेवून चालणार नाही मित्रांनो. असा तसा Aniket Bhoir वरती कसं येईल असं ठेवलं मधल्या मधीन. ठीक आहे, चाललो घरी, सामान पण उतरायला लागेल, कष्ट करायला लागतील, घाम घालायला लागेल, पैसा भेटेल ना. आमचा हो दादा ऑर्गनायझर गुरुदादा. गुरुदा काय कसा वाटला आजची ऑर्डर बद्दल तुला?
एकदम कडक.
कडक झाली आजची ऑर्डर ना. हा मंडल आपला
एम्पायर होम्स.
Empire homes. आम्ही फिक्स असतो इथे, काही टेन्शन नाही दरवर्षी.
दोन कॉल वाजले.
2 कॉल वाजवले, एक त्या बिल्डिंगमध्ये वाजवला, एक इथं वाजवला. ठीक आहे, आता निघू आपण घरी. असते असते तिसऱ्या कॉल हिंमत हारली आता, तिसऱ्या कॉलला नको.
तिसऱ्या कॉलला, आता तिसऱ्या कॉलला.
6 घंटे कंटिन्यू वाजवलो आम्ही. आता चाललो घरी, बाय बाय. तर मंडळी झाले आपलं सामान पण उतरून सगळं मस्त कडक पाठवलं ना. ठीक आहे चल बाईचं आमचं ट्रान्झॅक्शन चालूच आहे इथं. 2 रिक्षांच्या सामान उतरवलं, पक्का सामान होता. 2 रिक्षांच्या उतरवलं, तिघा चौघाच जण होतो आम्ही.
बघू मला बघू.
उतरवलं, आता चाललो. गुगल
नानाला गुगल दे.
गुगल माणसं बाई सगळे आमच्या रिक्षांच्या बैठकीचे नाव बैठकीला जातो दादा. ठीक आहे, तर जाऊ घरी. घरी पण जरा वाजवायचे, मग बघू कसा काम आहे आपलं, दाखवतो आज व्हिडिओमध्ये. एक भाषेच्या छक्का आहेत.
A few inches later.
हे अनिकेत दा. कडक मध्ये एकदम फुल.
आ, आ, ए, आ, आ,
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती
ए हरण हरण
गोल गोल आहे, गोल गोल घे ना. गौरी माते की.
जय. आ,
ए, मोठा
आ, येऊन दे. आ, येऊन दे.
येऊन दे, येऊन दे. आल्या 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 बाया आल्या.
आ, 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 ए, ए, आ, येऊन दे. आ,
काय पाहिजे बायाला?
आ,
फोकस.
या बघा व्हिडिओ माणूस काला धंदा काय बोलायचा.
सबस्क्राईब करा Aniket Bhoir official आपल्या.
वन साइड पंचा खाली Aniket Bhoir.
नक्कीच नक्कीच करतील.
Sorry चिचाला
1 hour later.
कापला कलर होत कापला नानीने.
तिला माहितच नव्हती.
किती पैशात? तर गाईज आपली चोरी आता अनसक्सेसफुल झालेली आहे. नानीने 10 रुपये धरले माझं. नानीला 10 20 रुपये चोरी नानी तर निवास करते. हम बोलते बापूजी गए किधर है? बापूजी वैभव सेठ के जेब में.
शाबास.
ये देख
नाही रे, जायला माझं पैसे दे.
मध्ये का भारतीय चिल्ड्रन बँक, भारतीय चिल्ड्रन बँक.
थांब रे. नाही रे, नाही.
नानी संजय भाकरवड्या घालल्या म्हणून माझे बोबरीवर लागले.
काय काय नाण्यांचं?
तो होता है मित्र, काय बडे बडे देशों में छोटी छोटी बातें होती है. सेन्योरिटा बोलायला कोण नाही, आपलीच मंडळी आहेत सगळी, मंडळीनच बोलू.
नाणे काय बोलतो मग?
यो आर्यम आर्यम आमच्याकडे आरवालाच बोलतो खाली.
ए दात बघ, दात बघ, दात दाखव, दात दाखव. शिला मोदक.
शिवाजी इकडे बघ, शिवाजी इकडे बघ.
अक्षरातल्या दात.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
ये बघ, हे बघ, हे बघ, कोकणातलं काजू बघा ते. ते काजू नाही, ते आपले शिवाजी जायचे. ठीक आहे मित्रांनो, आता आपल्या तर खेळायला नाही घेत कोण, गरीब परिस्थिती आहे.
घे, मी टाकतो 5 रुपये.
लोन बिन भेटतो का बघतो सुगारातून मला काय 20-30 रुपयाला. कितीचा डाव भेटला नानीला? नानीला 100चा डाव भेटले, पण नानीला जरा पण दया नाही वाटत का 20 रुपये द्यावा मला.
लाव रे लाव.
आम्ही निर्लज्ज असं पण पहिल्यापासून. आई काय बोलते, काय बोलते आई?
हे लागे लावा ना.
आई चष्म्यामध्ये दिसतंय ना डाव तुला?
अरे मला दिसत, तुला दिसत का?
नाही बरं, तुम्ही पपईच्या बिया घाल्या का? तर गाई आता लय माझी टिंगल उरवायला लावले पोरं.
हे बरं माझ्या टाक ना.
ठीक आहे यार, मी खेळायला बसलो ना यांचं एक बाशी सगळे चक्क करून टाकीन. पण सध्या माझंच झालं ना, एक बाशी चक्क घासा बसले माझा.
वैभवनी 500 नोट लावलेली आहे.
बाईने 500ची एंट्री केली.
हा, 500 नोट दिलेली आहे.
ए डाव किती?
थांब रे, जास्त जवळ नको घेऊ.
ओ
आग लागेल रोटीला, आग लागेल.
थांब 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 थांब. यो शिवाजी काय रागाला बसलेस का? हा
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अरे डेंजर आली तर पोरा कुठं आलं?
लग्नाचा वय झाला ना, अजून बारीक पोरांची चड्डी घालून फिरतो तो बघ.
आईला मशिरी पाहिजे रे, आईला मशिरी पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे. आई काय पाहिजे?
वरती बघ, इकडे वरती बघ. आता थांब तू युट्यूबला दिसशील.
आईला मशिरी पाहिजे आता. आई सागाचा पाला पण सुकला नाही, चुरून आणला असता.
आईला मशिरी पाहिजे.
नका आई 10-20 रुपये रागा रागा फेक ना मग तोंडावर. मित्रांनो आमच्या अशीच गणपतीना मजा मस्ती चालूच असते.
नोटीने किती झाला?
तुमची तर चालू असेल का नाही माहित नाही, पण आमची काय बोलता, आमची मजा मस्ती बघून तुम्ही पण एन्जॉय करा.
10 झाला.
आपला व्लॉग तुम्ही नक्कीच एन्जॉय करत असाल भाई. डाव जिकल त्याला करापलेला मोदक आहे.
थांब रे, कोणचे उतले?
काय झाली मार्का मारायला तेव्हा पैशांचा सगळी गेल्या बरोबर पुरून ठेवेल खड्डा करून. म्हणजे जोशन त्याने शिवाजीच्या पोरांना भेटायला ते पैसे. प्लॅनिंग भारी प्लॅनिंग यांची. हा असतो का, असतो कसा लाजतो का हो? याच्यासाठी दोन शब्द नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये बोला या पोरासाठी.
हे ब्लॉक कधी येणार आहे हो?
तो ब्लॉग नसतो, व्लॉग असतो मित्रा.
कधी येणार आहे?
तर माहिती आहे मला तू जिल्हा परिषद शालेय शिकलेला आहे, त्यावर मी समजू शकता भाई. 500 नोंद मला काय दाखवते, मी उचलं ना पलन काही
15 आहे का त्याच्यात?
नोटी दाखवतो यांना कुशाल काहीच नाही वाटत ना, मला नोटी दाखवते नाही. हा सध्या गरिबी दिवस काढतो Aniket Bhoir सध्या. हा? काय काय माझी इन्कमिंग बंद आहे, काय तरी जोरान बोल. ठीक आहे ठीक आहे. याच्या तोंडात चवल्या बोरल्या पेरल्या आणि त्याला नीट बोलता येत नाही. तर चालले आता जुगारातले माणसं कमी होत चालले. मला वाटतं मला बाजी मारायला लागेल, थोडीशी बसायला लागेल इथे येऊन. बाई स्थानापन्न झालेला आहे इथं जुगारो. म्हणजे जागेचा भाडा घेतो का इथला? ठीक आहे, तुम्ही अशी खुशाल जुगारा खेळता हो? फ्रंटला टाकतो तुला आज. जुगार खेळता खेळता मोठे पण नोटीन टाकत.
नाही भेटला तर आम्ही पळून आणू. जा.
शिवाजी तोंड दाखव.
दाखवला.
आई बोलली तर खरा वाटतो का तुला?
करा वाटत बोल. अजून दोन बोटं लागणार तर काय?
हा? थांब थांब सध्या. आई हस ना थोडीशी, आई थोडीशी हस ना.
हे नोटीस वीज झाल्या.
आई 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 चीज बोल, चीज.
आई बघ कसली. ए नोटीस वीज झाल्या. आजी पण बोल रे.
इकडे मोठा घोटाळा चालले इथं.
आजी पण
चीज बोल, चीज चीज चीज.
बोल ना. बोल
नको आईची मशिरी भरून हातावे याची तोंडातून. ठीक आहे यार, यांचा डाव बघून माझा ब्लॉग मोठा होईल. ठीक आहे, मोठा झाला तर तुम्ही नक्की एन्जॉय करा आपला ब्लॉग. माझ्या आपल्या ब्लॉगमध्ये मस्ती असेल तर काय बोलतो ते आठवू दे मला पहिले. बादाम नाही खाल्ला काल रातचे, म्हणून मला पट्टी शब्द नाही आठवत.
मागचा पण पुन्हा
हां तो सदम्यामध्ये हे गोंडच वाल आहे ना.
आणि पहिले तुझं 15.
हा? अशी पोरं असं वाटतं सोकेशमध्ये नेऊन ठेवा.
लेकिन सुन के अच्छा लगा.
पैसे का माझा
याची 500ची नोट तर पुरी होत नाही.
आई घे तांदूळ घे.
मांगास अर्धा घंटा झाला, फक्त 21 मिनिटं आली, 500ची नोट पूर्ण होत.
मी पॅक.
त्यात नवीन एंट्री मारली 200ची नोटीने.
आई हे पैसे देऊ का अंक्याला?
नको. ही ही गुबू गुबू वाली आल्यात.
क्या बोला तूने?
तर मित्रांनो, आई 60 रुपये हरल्याबद्दल पट्ट्या गेले, जोरला घेतले, प्रसादला पळाले तिकडे.
मी पॅक झाला, माझ्या नोटीस आहेत. या आई देऊ काय पैसे अंक्याला?
बघू आपण 60 रुपये एक दिन में पैसा डबल होता है, ये स्कीम देखते हैं अपनी. पप्पी घेते सगळ्यांना दाखवतो बघा. जे आला झालं तर झालं डबल. तर 120 रुपये झाले होते, आपरायच तरी का
Half tripper rice full.
Non-veg खायच नाही.
Half tripper rice full. उपाशी.
हे बघ, हे देखे जन्माला आले मारायला विसरले. ठीक आहे, आता भाई बसतो, वाघ बसतो इथं खेळायला. बसू कुठे, जागा कुठे?
ए वैभवला जरा तिकडं.
वाघाला जागा करायला लावले बसायला.
तू इथं बस, इथंच बस.
ठीक आहे.
आईचा पैसे सगळे.
ए जागा होईल का रे मला? तर विकत घेऊ 60 रुपये गुंठ्यानी.
60 रुपये कुठे वाले भेटल.
वाघ आता स्थानापन्न झालेला आहे त्या जागेवर बसले 60 रुपये घेऊन.
आता बोला बघू आई आता का.
बघू आता भाईची इन्व्हेस्टमेंट 60 रुपये नाही तुझ्या आला.
लागी तरी लावा ना.
36 लाख की इन्वेस्टमेंट और 37 लाख का घाटा ऐसा नहीं होना चाहिए भाई. ओ एक डाव का आला ना यार, पॅन्टीचा 60 रुपयाचं नुकसान केला माझा, 40 रुपयाचा डाव ना.
काय ते?
ठीक आहे, जाऊ दे आता, चिल्लर जाऊ घरी घेऊन उद्या.
चिल्लर बघ की तोच कामाईल ती.
चिल्लर जमले, टोस बीस नाही खात भाई आम्ही, बारीक करून ना का.
अरे असेल टोच
पॅन्ट.
आज चिल्लर जमले आज भाई, तेल का आमलेट बनाएगा आज. आमलेट है, तेल का आमलेट बनाएगा. ठीक आहे,
हे बघ इथं, या धर आमलेटला तुला टाकायला कांदा.
गरिबीन दिवस आहेत आपले. मित्रांनो, आपला बघू सध्या मंडळ डाऊनफॉल चालू आपला, जरांगे पाटील झालो आपण पण.
उपासनाला बसायला लागेल उद्या.
तर बघू आता काय चालतो ना काय नाही आपला. ठीक आहे, आपलं नशीब कुठपर्यंत साथ देतो, वसत पाट्यापर्यंत ते द्यायला पाहिजे.
वसत पाहत्या काय कमानीच्या पुढे तरी देऊ.
कोण आई 100 आहे माझी लक्षात डावच नाही आपल्याला चांगला.
टाकले. 10 5 5.
काय करू काय समजत नाही मला, टेन्शन आले आता जाम.
कमी नटेल नाही
टेन्शन मध्ये घरी जाऊन पिनल पिनल प्यायला नको भाई, पैसे जिंकवतो थोडस.
आई बाय.
बापी शिवा देईल घरी.
ए माझ्याकडे
नको भाई,
नाही माझा बास आता पैसा.
आम्हाला बोलू तो दे डाव तर लावा
लाईक करो, फॉलो करो.
त्याच्या आल्याने पण बोटा दाखवायला लावल्याने
लागला बा.
अरे बाब्या घे आणखी घे.
तर हा मीच काय घे ना दाची पण शो नाही देणार वाघ.
आई दादा.
चांबरी घेतील चालेल, रुतबा काय नाही झालं पाहिजे.
म्हणून तर पॅक होतो तू रोजच बा गेल्यावर.
नको ना, थांब ना, मी
म्हणून तर पॅक
पॅक होतो भाई
आहे ना, अरे मी आहे ना, तू कशाला
होतोस तू.
यांची काळजी, यांच्यासाठी पॅक होतो मी ना.
घाबरतो? बंद टाकायला घाबरतो.
आता असं बोलतो
बंद टाकले ना.
टाक.
मानाव घेतो मी आता, मानाव 50च बंद टाकतो पुढची डायरेक्ट.
मी पण टाकले.
टाक ना 10 रुपये.
तिला टेन्शन आलं 50 बंद बोललो.
आईची राची.
ठीक आहे, बघू आता गरीबीन दिवस करता पण बटांना 50 रुपये आपली करा.
माझी राची बघ.
पाणी बिणी पितो आता.
अरे तीन पॅन्टी घाल, चार पॅन्टी घातलेले मी.
डाव मला येणार, डाव मला येणार आहे आता. तुम्हाला दाखवू का
अय, किती खाली झाला आणि
डाव येण्याची स्कीम दाखवू का तुम्हाला? दाखवतो आता बा,
चार पॅन्टी घातलेले आहेत मी.
जसं लागी लावले का म्हणतो?
डाव येण्याचं कारण दाखवतो तुम्हाला आता मी.
माणूस कसा.
हे टाकले यायला तुझा भरोसा नाही.
हनुमान चालीसा लावले भाईने डाव्यासाठी. हनुमान चालीसा लावले, डावाला तर आला भाईला डिपोजी आईच्या गावात.
ए माया तुझी भूतापर्यंत डाव का नाही येऊ शकत?
भूतांच्या आणि एकच वाश्या बसले हनुमान चालीसा लावून डाव येईल आपला. पामलेल तोंड दिसतं का माझं? पामलेल तोंड जरासा शिला शिला झालेला. नाही यांच्या तोंडांच्या तेजी बघा, हे सगळे कसे जिंकल्या पैसे.
जाऊ दे मग मला.
आलो रे बाबा.
पैसे कोणते रे? 100
घाम फुटल्यावर आहे हो, चालू पॅन्ट मध्ये घाम फुटला पैसे म्हणजे साप. बापूजी काय झाले, नाराज झाले काय समजत नाही मला.
दोघांचं लागा.
लागलं ना.
हे बघ. ठीक आहे, घे लास्ट 5 रुपये घे.
माझं पण लास्ट आहे.
साप यार, लास्ट बोलून बोलून साप फास लावायला आणलाय मला, पण काय होणार नाही आपला यार. जाम पैसे जिंकलं मी नाही, त्याही जिंकलं माझं.
आणि ते केला आपल्यावर.
दात नाही, ते कोकणातला काजू आहे. शिवाजी, तुला राग आला का? राग आले भाई, खुशाल मला 200-300 रुपयाचा तोंड फेकून मार, मी समजू शकतो तुझा राग. मित्रांनो, असा राग तर काय बोलतात, ज्याला आला राग तो डायरेक्ट भाऊ बोलू शकत नाही.
आता बोललो असतो पण लाईव्ह जाऊन बोललो असतो पण
बोल ना, बोल बोल.
लाईव्ह जाऊन बोललो असतो पण लेडीज.
अच्छा, ठीक है.
मी पुढे बोलत नाही भाई, कारण की काय शिवाजी, खरं तुला राग आला का? तो हा बोल ना शिवाजी.
अरे तू पिस्ता.
मित्रांनो, त्याला राग नाही, कारण की त्याचे इमोशनच नाहीत काहीच, त्यामुळे त्याला राग नाही आला. बोलून मी किती बोलतो त्याला. ठीक आहे, जाऊ दे आता, बघू आपल्या नशिबान काय फुटकी पाना का चांगली पाना येतात. त्याला आपलं पक्क पैसे हरून आपण रजा घेतो यांची, डाववाल्यांची. तर आई करता का सगळे? जाऊ दे यार.
बोंगल्या बोले.
याने नवीन मार्केटमध्ये ओपला
इथलं प्लेअर बरोबर नाही म्हणणं पडेगा.
नूब नूब सगळे. ठीक आहे, तर मी आता निघतो, पैसे हारलो पक्क.
सुस्ती प्लेअर आहे, सुस्ती प्लेअर आहे, सुस्ती. म्हणून मी पण चाललो, दोन डाव गेलो. सुस्ती प्लेअर म्हणणं पडेगा.
जाम हरलो गावापासून, असं हरलो ना यार. काय तेवढ्या पैशांना मी दोन बर्गर खाल्लं असतं. जाऊ जाऊ दे आता. ठीक आहे, आज हरलो तर उद्या भाई त्या स्टार्टिंग कमबॅक करतो का नाही बघा. यांच्या अंडी वंडी जाम पोरतो उद्या पण बसा फक्त. चला, हे बघ, मला विचार ना.
पैसे पाहिजेत का विचार.
आई बघ, भेदभाव करते, आई भेदभाव करते. आपले तो आपले होते ना, असं असतो, समजलं ना आई? ठीक आहे ना आई, असंच असतो, स्वतःचा पोऱ्या बाला आणि लोकांचा पोऱ्या काटा.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
ठीक आहे मित्रांनो, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. ब्लॉग एंड नाही होणार आपला, अजून पुढे जायचे आपल्याला.
हाय, निरोप देतो आता.
जाणार होतो आपण आज बाहेर, पण जाम थकलो, कॅन्सल केला बाहेर जायचा. आता आलो घरी, आराम करू दे बरं जरा. ऑर्डर झाले, नाचलो बिचलो पका. तर चला मग, आपला व्लॉग आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अवश्य चॅनलला. Aniket Bhoir official आपल्या चॅनलचं नाव आहे. भरभरून प्रेम द्या. चला मित्रांनो, बाय बाय.